नमस्कार मित्रांनो, Only Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आर्य चाणक्य यांनी चाणक्य नीतीमध्ये व्यापार, उद्योगधंदा आणि व्यवसायाच्या वृद्धीसाठी, वाढीसाठी, भरभराटीसाठी कोणकोणते उपाय सांगितलेले आहेत. पहिला उपाय, हाती घेतलेल्या कामात एका क्षणाचाही उशीर करू नका. मूर्ख व्यक्तींना तुमच्या जीवनात खूप जास्त महत्त्व देऊ नका. लक्षात ठेवा, हाती घेतलेले काम पूर्ण होत आलेले असताना अहंकाराचा वारा लागणे, आळस येणे या गोष्टी कटाक्षाने टाळा. कोणत्याही कामाची सुरुवात करण्यापूर्वी अनुभवी आणि त्या कामात निष्णात व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या. कोणतेही कार्य करताना कठोर भूमिका घेऊन ते कार्य तडीस नेणे यातच खरा पुरुषार्थ आहे. कठीण कार्य करून घेतल्यानंतरही दुष्ट व्यक्ती काम करणाऱ्याचा अपमानच करते. प्रयत्न केल्यास प्रत्येक कामात यश येऊ शकते, प्रत्येक गोष्ट शक्य होऊ शकते. प्रत्येक कार्याचा आधार पैसा हाच आहे. अर्थात या जगातील प्रत्येक कार्य हे पैसे आणि धन कमावण्यासाठीच केले जाते. तुमच्याकडे काम करणारे कामगार तुमच्या स्वभावाला ओळखूनच काम करत असतात हे नेहमी लक्षात ठेवा. एक बिगडेल गाय सौ कुत्तों से ज्यादा श्रेष्ठ है, म्हणजेच तुमची हांजी हांजी करणाऱ्या शंभर स्वार्थी लोकांपेक्षा तुमचं भलं चिंतणारी एखादीच व्यक्ती श्रेष्ठ असते. तर मित्रांनो, ह्या होत्या उद्योग, व्यापार आणि व्यवसाय वाढवण्यासाठीच्या चाणक्य नीतीतील काही टिप्स. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडीओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारास, कुटुंबियांना हा व्हिडीओ शेअर करा आणि आपल्या Only Marathi या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते देखील नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद, thank you.